भारत सरकार आणि महाराष्ट्र राज्य शासन यांनी अन्न सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी राशन कार्ड धारकांसाठी अनेक नवीन लाभ या ठिकाणी सुरू केलेले आहेत. हे लाभ केवळ अन्न पुरवठ्यावर मर्यादित नसून आरोग्य, डिजिटल सुविधा, आर्थिक मदत आणि महिलांचे सक्षमीकरण यांसारख्या विविध स्तरांवर प्रभाव टाकणारे आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व यांचे फायद्यांची सविस्तर माहिती पाहून घेणार आहे. ज्यांचे कोणाचे रेशन कार्ड काढायचे राहिले असतील त्यांनी रेशन कार्डसाठी अर्ज पण करू शकता आणि ते लवकर कसे मिळतील यासाठी तुम्ही प्रयत्न करा, कारण रेशन कार्डवर महत्त्वाचे काही जे फायदे आहेत ते काहींना योग्य प्रकारे त्याचा लाभ घेता येत नाही. तर ते कोणते कोणते लाभ आपण रेशन कार्डच्या माध्यमातून घेऊ शकतो याची सर्व माहिती आपण पाहून घेऊया. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता जाणून घ्या तीन महिन्यांचे मोफत राशन. महाराष्ट्र शासनाने जून दोन हजार पंचवीस पासून राज्यातील सर्व अंत्योदय व प्राधान्य घरगुती राशन कार्ड धारकांना जून, जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्यांचे मोफत राशन एकाच वेळी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा लाभ जो आहे तो मान्सून काळात पुरवठा बंद होण्याची शक्यता लक्षात घेऊन ही व्यवस्था ही व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कुटुंबाला तीन महिन्यांचे अन्नधान्य एकत्र मिळाल्यामुळे दरमहा दुकानातच जावे लागणार नाही. गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबांना मोठा दिलासा त्या ठिकाणी मिळणार आहे. आता पाहून घ्या यामध्ये मिळणारे फायदे. प्रति सदस्य दरमहा पाच किलो गहू किंवा तांदूळ घरगुती श्रेणीनुसार या ठिकाणी देण्यात येणार आहे. मीठ, साखर, डाळ यांसारख्या पोषक घटकांचा समावेश आहे, तो राज्य धोरणानुसार आहे. आता पुढे पाहून घ्या, ई के वाय सी अनिवार्य आहे. राज्यातील सर्व राशन कार्ड धारकांना आपले आधार कार्ड राशन कार्डशी लिंक करून ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे या ठिकाणी बंधनकारक करण्यात आलेले आहे. आता पाहून घ्या ई के वाय सी नेमकी का गरजेचे आहे. एकाच व्यक्तीच्या नावावर अनेक राशन कार्ड असल्यास ते रद्द करण्यासाठी आहे. प्रणाली पारदर्शक ठेवण्यासाठी, चुकीच्या लाभार्थ्यांना लाभ जाणार नाही याची खात्री करण्यासाठी ई के वाय सी गरजेचे आहे. ई के वाय सी कसे करावे? तर जवळच्या रेशन दुकानात जाऊन अंगठा देऊन बायोमेट्रिक पडताळणी करावी. मोबाईलद्वारे ऑनलाईन पद्धतीने ही या ठिकाणी करता येते. अंतिम तारीख जी आहे ती दोन दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत प्रक्रिया पूर्ण करणे या ठिकाणी आवश्यक आहे. उशीर जर झाला तर राशन त्या ठिकाणी तुमचे बंद होऊ शकते. आता पुढे पाहून घ्या SmartRationCard. सध्याचे जुने कार्ड टप्प्याटप्प्याने रद्द करून नवीन क्यू आर कोड असलेले स्मार्ट राशन कार्ड वितरित केले जात आहे. याचे फायदे जे आहेत ते प्रत्येक कार्डवर युनिट कोड असेल, ज्यामुळे शुद्ध लाभार्थी निश्चित करता येतील. वितरणावेळी बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन करून राशन दिले जाईल. कार्ड हरवले तरी मोबाईलवर क्यू आर स्कॅन करून सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध देखील आहे.
वन नेशन आणि वन रेशन कार्ड योजना राज्य शासन केंद्र सरकारच्या O N O R C योजनेचं सामील असून यामध्ये लाभार्थी संपूर्णपणे संपूर्ण भारतात कुठेही राहून आपले राशन त्या ठिकाणी घेऊ शकतो. हे कसे उपयुक्त आहे? स्थलांतरित कामगार, मजूर, शिक्षणासाठी बाहेर गेलेली मंडळी यांना कुठेही राशन त्या ठिकाणी मिळू शकते. उदाहरणार्थ, जर लाभार्थी मुंबईत राहत असेल पण मूळ गाव पुणे असेल तरीही तो मुंबईतच आपले राशन त्या ठिकाणी घेऊ शकतो. पुढे पाहून घ्या, महिलांना प्रमुख लाभार्थी. राज्य शासनाने महिलांच्या सक्षमीकरणासाठी पुढाकार घेत राशन कार्डवरील मुख्य नाव महिला सदस्याचे असावे असा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. याचे फायदे जे आहेत ते घरातील महिला सदस्याच्या नावावर कार्ड असल्याने तिला घरात निर्णय घेण्याचा त्या ठिकाणी अधिकार मिळतो. महिलांना सरकारी योजनांचा थेट लाभ मिळवण्यासाठी मदत होते. महिला स्वाभिमान, आत्मनिर्भरता त्या ठिकाणी वाढते. आता पुढे पाहून घ्या, अन्न व पोषण सुरक्षा. सरकारने केवळ धान्य नव्हे तर पोषणाविषयक घटकांचा या ठिकाणी समावेश वाढवला आहे. यात जे समाविष्ट आहे ते पाहून घेऊया. तूर डाळ, हरभरा डाळ महिन्याला प्रति कुटुंब एक किलो या ठिकाणी दिले जाते. खाद्यतेल जे आहे ते प्रति कुटुंब एक लिटर दिले जाते. आयोडीनयुक्त मीठ दरमहा एक किलो दिले जाते. कधी कधी पूरक आहारही त्या ठिकाणी दिला जातो, विशेषतः गर्भवती महिला व लहान मुलांसाठी. आता पुढे पाहून घ्या, गॅस सिलेंडरवर सवलत. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत राशन कार्ड धारकांना आठ सिलेंडरपर्यंत सबसिडी मिळते. ही सवलत थेट बँक खात्यात त्या ठिकाणी जमा केली जाते. याचे फायदे पाहून घ्या. गॅस सिलेंडर दरवाढीमुळे निर्माण झालेला आर्थिक भार त्या ठिकाणी कमी होतो. ग्रामीण व आदिवासी भागातील महिलांना इंधनाच्या धुरापासून त्या ठिकाणी संरक्षण मिळते. पर्यावरणपूरक स्वयंपाकास देखील चालना मिळते. शेतकऱ्यांना बियाणे व खते. ज्यांच्याकडे शेती आहे आणि ते राशन कार्ड धारक आहेत त्यांना राज्य शासनाच्या वतीने सवलतीत किंवा मोफत बियाणे व खते देण्यात येतात. यामध्ये समाविष्ट आहेत तूर, हरभरा, सोयाबीन, भात यांसाठी दर्जेदार बियाणे, रासायनिक खते, सूक्ष्म पोषक घटक कृषी केंद्रावरून घेण्याची सुविधा देखील आहे. पुढे पाहून घ्या, आरोग्य विमा योजनांचा लाभ. राज्यातील गरीब व अंत्योदय श्रेणीतील राशन कार्ड धारकांसाठी सरकार मुफ्त आरोग्य सेवा देत आहे. यामध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजना अंतर्गत प्रति कुटुंब दीड लाखांपर्यंतच्या उपचारात उपचाराचा खर्च जो आहे ते राज्य शासन करते. या योजनेचा लाभ कुठे मिळतो? शासकीय व शासनाचे संलग्न खासगी रुग्णालयांमध्ये याचा लाभ मिळतो. पूर्व अधिकृत उपचारांसाठी ओळखपत्र त्या ठिकाणी आवश्यक असते. आता पाहून घ्या, अर्ज व सेवा घर बसल्या उपलब्ध. राज्य शासनाने सर्व सेवा ज्या आहेत ते डिजिटल केले आहेत, त्यामुळे आता घरबसल्या खालील गोष्ट तुम्हाला करता येतील. नवीन सदस्य जोडणे किंवा वगळणे हे तुम्हाला घरी बसल्या करता येतील.
पत्ता बदल, मोबाईल क्रमांक नोंदणी, आधार लिंकिंग, कुटुंबाचे डिजिटल रेशन रेकॉर्ड तपासणे देखील तुम्ही घरी बसल्या करू शकता. हे कसे करायचे? तर मोबाईलवर महाफूड किंवा मेरा राशन हे ॲप तुम्हाला वापरायचे आहे. सी एस सी केंद्रावरही ही सेवा त्या ठिकाणी उपलब्ध देखील आहे. आता या सर्वांचा निष्कर्ष आपण या ठिकाणी पाहून घेऊया. महाराष्ट्र शासनाने राशन कार्ड धारकांसाठी सुरू केलेले हे नवे नियम आणि फायदे केवळ अन्न पुरवठ्याद्वारे मर्यादित नाहीत, तर आर्थिक, आरोग्य, सामाजिक व डिजिटल सक्षमीकरणापर्यंत पोहोचवणारे आहेत. या योजना केवळ शासकीय फायदे नाहीत, तर सामान्य माणसाला जगण्याची आवश्यक आधारस्तंभ आहेत. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.